Sri Swami Samarth. चला आवरलेला आहे, आता हातवे काढायचेत आणि पूजा करायची. चला हातवे काढायला काय करतो आम्ही दाखवते. हे बघा, हळद आणि कुंकू घेतलेलं आहे, त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि घट्ट असा गंध करायचा हातवे काढायला. हे हळदीचं कुंकू आहे बरं का, केमिकलचा कुंकू अजिबात नाही. चला आता हातवे काढून घ्यायचे. चला, महालक्ष्मी पूजनाची तयारी झालेली आहे आणि सहाच्या नंतरच पूजा करतात, तिन्ही सांजेला करायची असते. सगळे दिवे वगैरे बाहेर लावून झाले, तुळशीला वगैरे लावलेला आहे. तुळशीला तुपाचा दिवा लावला. जेव्हा बी आपण महालक्ष्मीची पूजा करतो अगोदर तुळशीला तुपाचा आणि दरवाजात तेलाचे लावायचे. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलान, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलान, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलान. आता पूजेच्या अगोदर आम्ही काय करतो, सगळा स्वयंपाक जे केलेला आहे ना महालक्ष्म्याचा, लक्ष्म्याच्या बाजूला आणून ठेवतो, ताटं लावून ठेवतो आणि त्यानंतर हातवे काढतो. आता दिवाबत्ती झाल्याच्या नंतर धूप ते लावलेलं आहे आणि त्यानंतर मी लागले हातवे काढायला. तर ही आमच्या शेजारच्या ताई आहेत, माझी मैत्रीण आहे चांगली, तर त्या आलेल्या होत्या. मग आमच्या घरामध्ये दुसरं कोणी नव्हतं प्लेट धरायला, तर त्या धरलेल्या होत्या आणि त्या म्हणत होत्या कोण आली. असं मुक्यानं कधीही हातवे काढायचे नसतात. कोण आलं, महालक्ष्मी आली, कोण आलं, सोन्याच्या पावलाने आले, असं म्हणून हातवे काढतात. तर मी हातवे काढलेले आहेत. अगोदर तुळशीपासून ते देवघरापर्यंत काढलेले आहे, कारण आमच्या देवघरामध्ये रेणुका देवीचं कुलदैवत आहे. तर मग रेणुका देवी समोरसुद्धा हातवे काढले, त्यानंतर गणपती बाप्पाच्या समोर काढले, मग परत महालक्ष्मीच्या तिथं आले आणि लक्ष्मीच्या मखरातसुद्धा काढले. ह्या लक्ष्मीचे दोन, त्या लक्ष्मीचे दोन, अशा पद्धतीनं हातवे काढतात. आणि हातव्याला घेतलेला आहे कुंकू. आता ते सोळा सोळा धागे बनवतात ना गाठी पाडायचे, ते गाठीचे धागे जे असतात ना ह्या कुंकवामध्ये मिक्स करायचे आणि हे राशीमध्ये केळीच्या पानात लावून ठेवून द्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या धाग्यामध्ये गाठी पाडतात. आता सकाळी पाच वाजता उठून गाठी पाडल्याशिवाय आपल्याला झाडूनसुद्धा काढायला जमत नाही. तर मी सकाळी पाच वाजता उठून गाठी पाडले होते आणि नंतर सुवासिनींना बोलवले. तर मी आता ते करूच तर बघा ह्यांनी काय की मस्त ताटं भरलेले आहेत, मस्त दिवे लावले, सोळा सोळा दिवे लावतात. दिवे आणि फळं असतात आमच्या घरी सोळा सोळा, तर ते लावलेले आहेत. त्यानंतर आम्ही आरती केली. आरती केल्याच्या नंतर नैवेद्य वगैरे भरला, घास दाखवला आणि त्यानंतर पुरणाच्या पोळ्या केल्या. पुरणाच्या पोळ्या राहिल्या होत्या टाकायच्या. मग म्हणलं अगोदर आम्ही काय करतो घरामध्ये जेवण अगोदर घरातल्या स्त्रीला म्हणजे लक्ष्मीला, आपली घरातली जी लक्ष्मी असते ना तिला नाहीतर आपल्या घरात मुली असेल तर मुलींना. तर आमच्या घरामध्ये ह्या दोन लक्ष्म्या होत्या. तर ही माझी मुलगी, तिला अगोदर जेऊ घातलं, कुंकू वगैरे लावून तिला दिवे आणि ते फळं आणि आंबाड्याची भाजी खायला लावली, सगळं जेवण करायला लावलं. त्यानंतर दुसरी लक्ष्मी आमची जिमी, जिमी होती तिकडं किचनकडं. मी जीऊ जीऊ म्हणून आवाज दिला की पळत आली. बघा तिला दिवे फळं किती आवडले. मग तिला मी प कुंकू लावून तिला पण दिवे फळं खाऊ घातले. आणि ही आमची लक्ष्मी आहे, ही पहिली लक्ष्मी आहे. ही अगोदर आमच्या घरात आली आणि त्यानंतर महालक्ष्मी आल्या. तर जीव आमची खरंच खूप भाग्याची आहे आणि खूप शुभ पाऊलं आहे जीवचे. तर बघा मी सगळं मग साडी वगैरे चेंज केली, पुरणाच्या पोळ्या केल्या आणि नंतर जेवण केलं. कारण आमच्या घरी पुरणाच्या पोळ्या ज्या आहेत ना गरमागरमच खातात, त्यामुळे पुरणाच्या पोळ्या नंतर केल्या. सगळा स्वयंपाक करून घेतला होता, नैवेद्याचाही केला होता. आणि त्यानंतर मग जेवण केले आणि जेवण केल्याच्या नंतर महालक्ष्मीला विड्याचं पान हे द्यावंच लागतं. तर बघू शकता आपल्या घरीच याचा वेल आहे विड्याच्या पानाचा, म्हणजे कलकत्ता पान आहे आपल्या घरी. मग तेच पानं तोडून मस्त विडे बनवले आणि देवीला दिले. कसा वाटला आजचा छोटासा मराठी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Sri Swami samarth.